पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी सोहळ्यानिमित्त शिर्डी येथील बिरोबा बन येथे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच युवा प्रेरणा संवाद कार्यक्रम पार पडलाय. यावेळी समस्त बिरोबा बन व शिर्डी शहराच्या वतीने डॉक्टर सुजय विखे यांचा पारंपरिक घोंगडी, काठी व भंडारा लावून सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या कार्याचा आढावा देत शिर्डीसह मतदारसंघात मुलींच्या शिक्षणाचा व त्यांच्या सुरक्षेबद्दल आपण कटिबद्ध असल्याचे स्पष्ट केले. तर श्री साईबाबा संस्थानने शिर्डी ग्रामस्थांच्या सुविधेकडे प्रामुख्याने लक्ष द्यावे अशी आग्रही मागणी पुन्हा करत शिर्डी बिरोबा बन येथे पुढील जयंती सोहळा प्रशस्त भव्य सभा मंडपात होईल असे स्पष्ट केले.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी सोहळ्यानिमित्त आयोजित असलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते डॉक्टर बांगर साहेब, उपस्थित असलेले व्यासपीठावरील शिर्डीमधून आणि राहत्या तालुक्यामधून आलेले सर्व सन्माननीय ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या परिसरामध्ये शिर्डी आणि राहता विशेषतः परिसरामधून आलेल्या सर्व आमच्या माता भगिनी, सर्व सन्माननीय ग्रामस्थ, सर्व विविध संघटनेचे माझे युवक, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम मी या युवकांचे अतिशय मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या शताब्दीनिमित्त इतका सुंदर कार्यक्रमाचं आयोजन, ज्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा असेल, ज्यामध्ये स्त्री शक्तीला सन्मान करणं असेल, असा एकत्रित कार्यक्रम सर्व युवकांनी मिळून एकत्रितपणे केला. एका जोरदार टाळ्यांनी या सगळ्या युवकांचं आपल्याला अभिनंदन करायचं आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या बद्दल बांगर साहेब बोलतीलच, ते काही मी बोलण्यासाठी एवढा मोठाही नाही. त्यांचं कार्य काय आहे, किंबहुना त्यांचं योगदान काय आहे हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आणि त्याच कार्याची दखल घेत देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींनी अहमदनगरचं नाव हे अहिल्यानगर करण्याचा निर्णय घेतला. याच्यामध्येच त्यांच्या कार्याचा सर्वसमावेशक उल्लेख आदरणीय प्रधानमंत्र्यांकडून करण्यात आला. अनेक गोष्टी आहेत ज्या अजूनही आपल्याला करणं बाकी आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी दाखवलेली दिशा आणि त्या दिशेच्या अनुषंगाने शिक्षणाला महत्व, शैक्षणिक दर्जेला महत्व, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला यापुढे देखील चालू ठेवणं आवश्यक आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने निश्चित आल्यावर आज हा मंडप टाकावा लागलाय. पुढच्या जयंतीनिमित्त इथं सभा मंडप उभा असेल अशी घोषणा देखील मी करतो. आणि खरं तरी संकल्पना पूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये साजरा व्हावं ही संकल्पनाच मूळ जनसेवा फाउंडेशन आणि विचार भारती विचार भारती एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक संघटना आहे. अहिल्यानगरमध्ये आणि शहरामध्ये त्यांनी ही संकल्पना मांडली. जनसेवा फाउंडेशन आणि विचार भारतीने एकत्रितपणे हा सोहळा आयोजित करण्यासाठी वेगळे वेगळे कार्यक्रम ठेवले आणि त्याचं सादरीकरण जेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांकडे झालं तर माननीय मुख्यमंत्र्यांनी नुसतं अहिल्यानगर पुरतं मर्यादित न ठेवता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम राबवावा आणि त्याच धर्तीवर आपण शिर्डीमध्ये देखील आणि आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अशा प्रकारचे वेगळे वेगळे उपक्रम कार्यक्रम घेतले जात आहेत. म्हणून आपण देखील हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलात. आज ज्या मुलींना पुरस्कार मिळाला, आज जे लहान मुलींना वक्तृत्व स्पर्धेमध्ये पुरस्कार मिळाला, हे आपल्या शिर्डीचं भविष्य आहे. आणि या भविष्याला उज्ज्वल करण्यासाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या पुढच्या पूर्ण काळ मुलींचे आणि मुलांचं उच्च दर्जाचं शिक्षण कसं राहील या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न राहणार आहे. मी अनेक वेळेस बोललो आणि आजही बोललो की साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेने जी शाळा बांधली दोनशे अठ्ठ्याण्णव कोटीच्या इमारतीमध्ये आजही दर्जेदार शिक्षण आपल्या मुलांना आपल्याला देता येत नाही. आणि म्हणून आम्ही ग्रामस्थांच्या वतीने त्यांना निवेदन देणार आहोत की ही जी मराठी मीडियम शाळा आहे याला सीबीएसई गर्ल्स इंग्लिश मीडियम मध्ये कन्व्हर्ट करून टाकली पाहिजे. आपल्याला काळानुसार चालायचं. आणि शिक्षक देखील, मी कार्यकर्त्यांना विनंती केली की तुम्ही कृपया करून शिक्षकांच्या जाहिरात निघाल्यानंतर कार्यकर्त्यांचे अर्ज करू नका. मागच्या वेळेस आपण लावलेत, त्यांना किती येतं हे मला माहिती आहे. आपल्याला किमान संस्थांनी एक लाख रुपये पगाराचे भारतातले सगळ्यात चांगले शिक्षक या शाळेमध्ये आणावेत आणि आपल्या मुलांना घडवावं ही संकल्पना असली पाहिजे. बाकी कुठं नोकऱ्या देते तुमच्या कार्यकर्त्यांना ते मला सांगा, मी जोडून देतो कुठं तरी. पण मुलांच्या शिक्षणासाठी कार्यकर्त्यांचा आग्रह, कोणाच्या मंडळीसाठी तिचा आग्रह हे चुकीचं आहे. साईबाबा संस्थान दोनशे अठ्ठ्याण्णव कोटीची इमारतीमध्ये त्या दर्जाचं शिक्षण झालं पाहिजे आणि जर आपण हे करू शकू तर पुढचे पंचवीस वर्ष शिर्डी थांबणार नाही. शिर्डी या आपल्या तरुण मुला मुलींच्या माध्यमातून विकसित होत राहील. एक पिढी आपली संपूर्ण संपून गेली. मी आजही सकाळपासून निळवंड्याच्या सगळ्या लाभक्षेत्र गावांमध्ये आलो. चाळीस वर्ष लागले आपल्याला या ठिकाणी लोकांना पाणी देण्यासाठी आणि म्हणून दिलेला प्रत्येक शब्द आपण पाळतो. आणि म्हणून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचं स्वप्न मुलींना नुसतं शिक्षण नव्हे, त्या काळात संघर्ष वेगळा होता, त्या काळात मूळ शिक्षणच उपलब्ध करून देण्याचा संघर्ष होता. आज आपल्याला संघर्ष करायचा उच्च दर्जाचं शिक्षण संस्थांच्या माध्यमातून मोफत कोचिंग क्लास झाली पाहिजे. एंट्रन्स एक्झामसाठी शिर्डीमधले गरीब मुलांना ज्या ठिकाणी लातूर आणि कोटासारख्या जागेमध्ये एक लाख रुपये फी द्यावी लागते, अशा मुलांना स्पर्धा परीक्षा घेऊन जे पहिले शंभर येतील शिर्डीमध्ये त्यांना मोफत कोचिंग क्लास संस्थांच्या मार्फत दिली पाहिजे, जेणे की आपल्या या बनामधला माणूस डॉक्टर, इंजिनियर आणि I I T मध्ये जाऊ शकेल. आणि म्हणून माझा संघर्ष हा कायम संस्थांबरोबर एवढाच आहे की संस्थांचा पैशाचा उपयोग हा शिर्डीच्या आपल्या युवा पिढीचा न होता बाकीच्या गोष्टींमध्ये होतो आणि याचाच माझा कायम विरोध होता, आजही आहे आणि उद्याही राहील. आणि हे काळ मी बदलणार. मधल्या काळात आपण झाला एक प्रयोग, पण ठीक आहे, आता तो जसं होईल तसं होईल. पण मला विश्वास आहे की साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या माध्यमातून आपल्या शिर्डीच्या तरुण मुलांना एक चांगलं भविष्य देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत आणि अहिल्याबाई होळकरांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम या शिर्डीच्या पावनभूमीमध्ये साईबाबांच्या आशीर्वादाने आपण करूया. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. मला नगरला जायचं असल्या कारणाने, कारण की नगरला देखील आज शोभायात्रेचं आयोजन आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या जीवनावर आधारित विविध शाळेच्या मुलांनी एक शोभायात्रा काढलेली आहे अहिल्यानगर शहरामध्ये आणि त्या कार्यक्रमाचं स्वागत अध्यक्ष ही माझी बायको आहे, त्यामुळे नवरा या नात्याने मला उभं राहावं लागेल, नाही तर मग मला इथंच कुठेतरी मुक्कामाला जागा शोधायची गरज पडेल. त्यामुळे मला नगरला जावं लागणार आहे. पण आनंद या गोष्टीचा आहे की आज इतके इतके आनंदात आहोत. या बनातला पूर्ण परिसर जो संपूर्णपणे शेतकरी आहे. आज कात नाल्यामध्ये जे पाणी तुम्हाला दिसतं मित्रांनो, हे पाणी नुसतं गोदावरीचं नाही, हे पाणी निळवंड्याचं पण आहे, हे मला तुम्हाला मुद्दाम सांगायचं. हा चमत्कार आपण करून दाखवला की राहत्यामध्ये कात नाल्याला हे पाणी जे आज तुम्ही पाहताय, जे पिंपळवाडीपर्यंत पोहोचतंय, हे पहिलं निळवंड्याचं पाणी आलं आणि मग गोदावरीचं पाणी तुम्हाला मिळालं. म्हणजे हा जो संगम झालाय आणि म्हणून हा संगम मध्ये आता काही भेदभाव राहिला नाही. जे पाणी प्रवरेला आहे तेच पाणी शिर्डीला पण आहे. त्यामुळे आता सगळा परिसर हा प्रवरा परिसर झाला असं मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि सगळेजण आज या परिसरामध्ये झालेला भेदभाव, परिसराची विभागणी पाण्याच्या आधारावर, परिसराची विभागणी नद्यांच्या आधारावर, ही विभागणी आज आपण मोडीत काढली आणि आज या दोन्हीही नद्यांचा संगम प्रवरा आणि गोदावरी हे कातनाल्यामध्ये आपण घडून दाखवलं. आणि असंच पाणी पुढचे तीन महिने चालत राहणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी काही काळजी करायचं कारण नाही. तुम्ही साहेबांना जलसंपदा मंत्री केलं, आता धरणाचे गेट कधी उघडायचे याचे बटन आपल्याकडे आहे. तुम्ही म्हणा पाणी सोडा, आपण लोणीला बटन ठेवलं, तर दाबलं का गेट उघडतं का पाणी सोड. योग्य निर्णय केल्यावर त्याचं काय फळ मिळतं हे या कामाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू शकतो. कधी कधी चुकीचे निर्णय होतात, राजकीय प्रक्रियेमध्ये लोक भावून जातात, चुकीच्या ठिकाणी चुकीच्या व्यक्तीला मतदान टाकतात. शिर्डीमध्ये सुद्धा पण पंचेचाळीस टक्के मतदान हे आपल्या विरोधात पडलं. मला त्या लोकांना प्रश्न पडतो की ज्यांना तुम्ही मतदान टाकलं ते परत सहा महिने तुम्हाला दिसले. आणि हीच वास्तविकता या तालुक्याची आहे, हीच वास्तविकता या मतदारसंघाची आहे. आणि मी अनेक वेळेस बोलतो आणि आजही बोलेन की तुम्हाला सगळ्यांना मी सोडून कोणी नाही आणि मला तुम्ही सोडून कोणी नाही, हा आपला सगळ्यांचा एक परिवार आहे. ते दर पाच वर्षामध्ये एक नवा पिक्चर येतो, त्याची जाहिरात होते, तो तुम्ही लोक फ्लॉप करतात आणि परत बसतात. आता परत पुढच्या पाच वर्षामध्ये एखादा नवीन चेहरा येईल. चाळीस वर्ष झाले आपण हा पिक्चर आबा पाहतो, सगळे प्रयोग करून झाले, सगळे नेते येऊन झाले, सगळे भाषण करून झाले, तरी सुद्धा या मतदारसंघाच्या आणि या पंचकृषीच्या आणि या बनातल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेने विखे पाटील परिवाराची साथ कधीच सोडली नाही. त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आपण आज पुढे जात आहोत, आता प्रश्न हळूहळू सुटत चाललेत. प्रश्न सुटत असताना आपल्याला आपल्या मुलांचं भविष्य पाहायचं आहे, आपल्याला रोजगाराचा प्रश्न सोडवायचा आहे. आणि आज जे मुली दहावीत पहिल्या आल्या, या दहावीत पहिले आल्यानंतर यांना अकरावी बारावीला पुढे काय भवितव्य, हा विचार देखील आपण केला पाहिजे. आणि म्हणून आपण संस्थांना निवेदन देऊ की हे जे सगळे आमचे मुलं मुली दहावीत पहिले आले, दुसरे आले, तिसरे आले, यांना मोफत स्पर्धा परीक्षा केंद्र साईबाबा संस्थांच्या माध्यमातून सुरू झालंच पाहिजे, हीच आपली मागणी. आणि मग त्यासाठी आपल्याला काही करावं लागलं तर आपण करायला तयार आहोत. आपल्या मुलांसाठी जर आपण आज भांडलो नाही, आपल्या मुलांसाठी जर आपण उभं राहिलो नाही, तर मग आपलं अस्तित्व काही उपयोगाचं नाही. हा संकल्प घेऊन आज आपल्या सगळ्यांना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या त्रिशताब्दी महोत्सवाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. मला विश्वास आहे की आपला असाच प्रेम आणि आशीर्वाद माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पाठीमागं आपण उभं कराल आणि आम्ही विखे पाटील परिवार या नात्याने सातत्याने या परिसराचा, शिर्डीचा आणि पंचक्रोशीचा विकास हा निरंतर प्रक्रियेत करत राहू. माझी शेवटची जाता जाता विनंती एकच आहे की कुठे जरी कुठे जरी तुम्हाला एकाही ठिकाणी अवैध धंदा दिसला, दारूचे अड्डे दिसले, अशी कुठलीही कृती जे मुलींच्या सुरक्षतेला घातक करत असेल, मला ताबडतोब कळवा. दुसऱ्या दिवशी जेसीबी लावून ते सगळं उखडून फेकू, हा शब्द सुजय विखे तुम्हाला. पुढच्या एक वर्षामध्ये गुन्हेगार मुक्त शिर्डी विधानसभा मतदारसंघाकडे आपण लक्ष केलेलं आहे. अनेक लोक वाजून टाकले, अजूनही ठोकणार आहोत. कोणाला काय वाटतं, काय चित्र दाखवायचंय, काय भाषण रंगवायचंय रंगवा, पण मी थांबणार नाही. शिर्डीचं प्रसादालयाचं मोफत जेवण आपण बंद केलं, दहा हजार लोक रोज जेवायचे बंद झाले. का कोणी याच्या अगोदर आवाज उठवला नाही? हे दहा हजार लोक कोण होते? कोणी बिहारचा आहे, कोणी युपीचा आहे. या सगळ्या परिसरामध्ये राहता असेल, शिर्डी असेल, या नगरपंचायतींना देखील मी आवाहन करतो, मी आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो की तुम्ही जी प्लॉटिंग करता, तुम्ही जे फ्लॅट स्कीम बांधतात, अरे निदान आपली जागा देताना त्या माणसाचं पोलीस व्हेरिफिकेशन तरी करून घ्या. आज आलेला बिहारून माणूस उद्या तुमच्या घरावर उलटणार नाही याची काय गॅरंटी? तर एक तरी घाण तुम्ही साफ करा, नाही तर मी माझ्या पद्धतीने साफ करेन. आणि घाण साफ करता तरी मग धुलाई सगळ्यांची होणार, नुसतं रहाणदाराची नाही पण मालकाला पण तितकंच धुवावं लागणार आहे. आणि कोणी नाराज झाला तर मला त्याचं काही घेणं नाही, मला कोणाची सोयरीकी करायची नाहीये. माझी जबाबदारी या मतदारसंघामध्ये एक स्वप्न आपण पाहतो की राहता आणि या साकुरीमधून निघणारी मुलगी रात्री बारा वाजता एकटी आली पाहिजे आणि आई वडिलांना काळजी नाही झाली पाहिजे, असं शिर्डी विधानसभा आपण उभा करणार आहोत.
आपण मतासाठी लाचार नाही. गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाचं मतदान आपल्याला नको, वाळू तस्करांचं मतदान आपल्याला नको, मटक्यावाल्यांचं तर मुळीच नको. आणि म्हणून हे सगळे कार्यकर्ते आपल्याला या मतदारसंघातून उखडून फेकायचे. आणि म्हणून त्याची सुरुवात आपण करून दाखवली की साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये जवळपास हजार मुलं मुली शिकतात ताराभाऊ. आणि तिथून सगळ्या मुली जात होत्या, तिथे दारूचे अड्डे होते, दारूच्या भट्ट्या होत्या, पूर्ण चारी बाहेर काढून टाकली. अकरा चारीमध्ये दारूचे अड्डे होते, बारा चारीमध्ये दारूचे अड्डे होते, तीन सगळे जेसीबी उडवून टाकले. ज्या मुलांनी त्या ठिकाणी शेजवळांचा खून केला तो ज्या शेतात राहत होता तिथं जेसीबी लावून उडून टाकलं. काही संघटनेवाले आले, असं तसं फलाना मोर्चा काढलं, म्हटलं काय करायचं करा, म्हटलं कोण खात नाही. समाज सुरक्षित, शिर्डी सुरक्षित, आणि आपण आपल्या सुरक्षिततेची जबाबदारी घेऊ शकतो. आपल्याला कोणी बाहेर येऊन शहाणपणा शिकवायचं नाही. आणि बाहेर आलेल्या प्रत्येक माणसाला मी आवाहन करेन, तुम्हाला यायला अडचण नाही, तुम्ही मनमाडून या, मालेगावून या, तुम्ही युपीहून या, बिहारहून या, लोकतांत्रिक प्रक्रिया आहे. पण इथं ज्या कामासाठी आलेला आहात, रोजगार व्यवसाय करा, पोट भरा, पण आमच्या डोक्यावर बसून नाचायचं नाही तर आम्ही बंदोबस्त करणार. हा शब्द आपल्याला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून द्यायचा. माझी सहनशीलता संपलेली आहे, त्यामुळे मी असेच कारवाई करत राहणार. फार वाईट वाटून घेऊ नका. जे मी करतो ते तुमच्या मुलांसाठीच करू राहिलो, एवढंच मला तुम्हाला मुद्दामून सांगायचं. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. चांगलं काम करा आणि निश्चित पुढच्या कार्यक्रमामध्ये सभा मंडपामध्ये आपण इथं कार्यक्रम घेऊ आणि याच सभा मंडपामध्ये याच बनामध्ये राहणाऱ्या गोरगरीब लोकांचं लग्न लावता येईल असं सभा मंडप आपण उभारणार आणि मागं बाथरूमची सोय पण करणार. एवढे वर्ष झाले लोक नगरसेवक होऊन गेले या वॉर्डामध्ये, पलीकडं पण आणि इकडं पण आमचेच लोक, पण कधीही कोणी हा मुद्दा मांडला नाही की दादा बनामध्ये एवढी मोठी यात्रा भरते, एवढं मोठं महाराजांचं या ठिकाणी मंदिर आहे, पण इथं टॉयलेटची सोय नाही. किती छोटा विषय. तर लोकप्रतिनिधी जे आता उमेदवार उभे राहणार आहेत ते पहिल्या रांगेतले काही उभे राहतील, त्याच्या पाठीमागचे काही उभे राहतील. उभे राहा, निवडून या, पडले तरी चालेल, काय फरक पडत नाही. आणि खाली पण बसलेले काय की इच्छुक, तर निवडणुका लागल्यात, सगळी समाजामध्ये इच्छुक आहेत बाबा, कोणीच थांबायला तयार नाही, कोणीच थांबायला तयार नाहीये. पण जे जे उभे राहणार आहेत फक्त जपून उभे राहा. दोन हजार चोवीस ला ऑक्टोबर मध्ये पुढे होतात त्याचा विचार करून उभं राहा, जेणे की परत तुम्हालाही सोयीस्कर आणि आम्हालाही सोयीस्कर.
तर आपण सर्वजण आल्याबद्दल आपले सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की धन्यवाद.
तुम्ही क्रेडिट कार्ड स्वाईप करता का? बँकेचे पण अतिरिक्त चार्जेस लागत आहेत का? तर मग आता काळजी करण्याचं कारण नाही. आमच्याकडे कार्ड स्वाईप केल्यानंतर कोणतेही बँकेचे चार्जेस व कोणतेही अतिरिक्त चार्जेस लागणार नाहीत. क्रेडिट कार्ड स्वाईप करून त्वरित अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करून दिले जातील. कमीत कमी टक्केवारीमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून मिळेल. एकाच दिवसात दहा लाखांपर्यंत स्वाईप करून त्वरित बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केली जाईल. क्रेडिट कार्डची ड्यू डेट बिल जवळ येत आहे, पण सध्या पेमेंट ॲडजस्टमेंट नाही, तर चिंता करू नका. तुमचे क्रेडिट कार्डचे bill total amount, outstanding amount आम्ही भरू. क्रेडिट कार्डवरील बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर पाच हजार ते पंचवीस लाखांपर्यंत तुमचे बिल भरून कार्ड रिन्यू करून दिले जाईल. तसेच शंभर टक्के सुरक्षित सिबिल स्कोअर सात ते पंचेचाळीस दिवसांमध्ये वाढवून व दुरुस्त करून दिले जातील. साईबाबांच्या पावनभूमीमध्ये तुमच्या सेवेत रोहित बाबासाहेब दातीर. तेव्हा आजच संपर्क करा. आमचा पत्ता पिंपळवाडी रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स समोर, साईप्रसाद शॉपिंग कॉम्प्लेक्स, दुकान क्रमांक एक, शिर्डी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव साठ अडुसष्ट पंच्याऐंशी पंच्याऐंशी.